प्रत्येक धर्मातील धर्मवेडेपणा अथवा धर्मांधता बाजूला काढली आणि व्यापक दृष्टिकोनातून पाहिल्यास सर्व धर्म एकच असल्याचं जाणवतं. सर्वांचं अंतिम ध्येय एकच असल्याची खात्री पटते. पण हे उदात्त तत्व समजून घेतलं जात नाही असं मत समाजशास्त्राचे गाढे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर नवनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं. इचलकरंजी इथं मानवतेचे उपासक स्वामी विवेकानंद या एकपात्री प्रयोगात ते बोलत होते. शिकागोमध्ये 11 सप्टेंबर 1893 रोजी जागतिक सर्वधर्म परिषद झाली होती. या परिषदेत स्वामी विवेकानंद यांनी केलेलं भाषण म्हणजे मानव धर्माचं जागतिक जनजागरण होतं. त्या ऐतिहासिक भाषणाच्या 132व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून इचलकरंजीतील समाजवादी प्रबोधिनी आणि प्रबोधन वाचनालयाच्या वतीनं मानवतेचे उपासक स्वामी विवेकानंद या एकपात्री कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रसाद कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. काहीच न मिळण्यापेक्षा अर्धी भाकरी तरी मिळवून देण्याची हमी या शासन प्रणालीत निश्चित स्वरूपात आहे, म्हणून त्याचा पुरस्कार केला पाहिजे अशी शिकवण स्वामी विवेकानंद यांनी दिली आहे. स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या लेखन, भाषण आणि पत्रव्यवहारातून जे विचार मांडले ते विचार प्रश्नोत्तराच्या स्वरूपात या एकपात्री प्रयोगातून अतिशय नेमकेपणानं मांडले आहेत असं प्राध्यापक नवनाथ शिंदे यांनी सांगितलं. कार्यक्रमाला माजी आमदार राजीव आवळे, जयकुमार कोले, शशांक बावस्कर, अनवर पटेल, प्राध्यापक रमेश लवटे, प्राध्यापक अशोक दास, सचिन पाटोळे, पांडुरंग पिसे, अरुण दळवी, आनंद खोडे, मंगल सुर्वे, रिटा रॉड्रिक्स, उज्ज्वला जाधव यांच्यासह विद्यार्थी रसिक उपस्थित होते.